भूताचा आवाज येतोय, भूत किंचाळते, ते आपण आता खरोखर पाहणार आहोत. आता 12 वाजलं, 12 वाजायला 1-2 मिनटं कमी आहेत. तर प्रत्यक्ष आपण आज पाहणार आहोत. याचा हेतू आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरू नयेत आणि भूत वगैरे काय नसतंय, तरी माणसाने घाबरून जाऊ नये.
आले आले. चलो.
ते ओपन नाही, ओपन
ते हे केलेलं नाही.
काय नाही ना,
इकडे काजू मला.
राईस स्टँड नाही काय त्याचं साईनअप नाही.
आवाज येतोय ऐकू.
चालू झालं.
लाईव्ह चालू आहे ते. दिसते की लाईव्ह चालू आहे.
तर आज आपण साखरे गावामध्ये भूत आहे की नाही, त्या भूताची अफवा पसरलेली आहे, ते आपण प्रत्यक्ष दाखवणार आहोत.
लक्षात घ्यायचं. हे ना.
आवाज येतोय? भूत आहे की नाही
अरे
तिकडे बघा मला,
आवाज पहिलंच दाखवायला.
हे ना.
म्हणजे बोलताना आवाज येतोय ना?
आवाज येतोय.
दिसते का?
ओके ओके, चला.
मोबाईल दे की.
हे बोलतेला हे महत्वाचं आहे.
मोबाईल बघूया की तुझ्यात दिसते.
ते नंतर बघ, नंतर बघ, नंतर करायला हवं की नंतर.
तू सबस्क्राईब केलंय मी मारीन तुला मग.
हिटरा घालायला आहे. बरं, कुठं अफवा आहे पहिलं ते ठिकाण आपण पाहूया. तर भूताचा आवाज 12 वाजले 1 मिनिट कमी आहे,
एक मिनिट, एक मिनिटात भेटतो.
त्यांना आपण तरेगावचं विठ्ठलाईचं मंदिर आहे, तरी सुद्धा काही लोक अफवा पसरवत आहेत की भूताच्या किंकाळ्या आवाज येतात. मागच्या वेळी सुद्धा काही बाहेर लोकांनी येऊन स्मशानभूमीजवळ करणी करण्याचा प्रयत्न केला होता, पण तसे काही नाही. भूत वगैरे काही नसते, अफवा असतात. अशा प्रकारच्या अनेक अफवा असतात. आपण भीतीमुळे एखाद्या सावलीला सुद्धा घाबरत असतो. हेच ते आता आपण जवळ इथे महादेवाचं मंदिर आहे, तिथे एक चिंचेचं झाड आहे, तिथं आवाज येतोय असं म्हटलं जात होतं. हे इथं महादेवाचं मंदिर आहे. आणि चिंचेचं झाड कुठे आहे ते?
काय नाही.
हे जवळ चिंचेचं झाड कुठं काही दिसत नाही, अंधारात आपल्याला दिसत नाही. तरी पण इथं देवाचं वास्तव्य, त्यामुळे भूताचं शक्यता कमीच आहे. तरी पण लोक म्हणतात इकडून कुठून तरी आवाज येतोय, मग कोण आवाज काढतंय किंवा काय, जरा पुढे जाऊन विचारलं. आणि कुठं आवाज येतोय? चिंच झाडं काय लोंबकळतंय वगैरे काय, कुठलं काय भूत आहे आणि कुठं काय हे दिसतंय का कोण बसलेलं?
हे कोण असलं तरी ये पुढं.
नव्हे, झाडावर कोण दिसतंय? हो, भूत झाडावर असते म्हणतात ना. कुठं
मग झाडावर अट्रॅक्ट होत्यात, काय येत आहे कळणार नाही.
ते काय घर आहे गावातलं? ते झाड आहे, झाडावर काय आहे ते? असं एखाद्या कागदाला सुद्धा माणसं घाबरू शकतात.
ऋग्वेद आम ऋग्वेद आमचा व्हिडिओ कर ना.
वड्याकडे चला, वड्याकडे चला, वडा वडा जुनं जुनं स्मशानभूमी.
खऱ्या स्मशानभूमीकडे पण जायला पाहिजे.
मग ते सांगितलं जाऊ ना.
अरे आपल्या गावात अफवा पसरल्यामुळे आपल्या गावात जायला पाहिजे ना. ते इथं साक्रीतील प्रसिद्ध असे कमळतळे, त्याच्या समोरच गणपतीचं मंदिर आहे.
तुम्ही मला
आपण आलेलो आहे.
तरी लोकांनी कोणत्याही गावामध्ये असू दे, असं काही भूताचं अफवा वगैरे पसरत असल्या तर त्याच्या भीती बाळगू नये. ही सगळी मनाची भीती असते. हे बघा किती शांतता आहे सगळीकडे, शांतपणे लोक झोपलेले आहेत. हे जुनं ओढा आहे, त्या ओढ्याच्या तिकडे एक स्मशानभूमी होती.
चला चला, गाडी बघ, गाडी बघ.
तेव्हा तिथं त्या ओढ्यापासून घेतली. आमदार ओढ्यात जाऊन येतो, ओढ्यात भूत असतं म्हणजे. थांब थांब, ओळख घे. अरे मोबाईल हा खिशात ठेवून मोबाईल पाडशील तुझा.
त्याला पाडू शकत नाही ते.
सवय आहे का त्याला?
त्याला
थांब जरा. ते वडा वगैरे.
मला
हां थांब, लाईट लावतोय, फ्लॅश पाडतो. फ्लॅश कुठं असते.
मोठ्या गाडीवर जातोय. गावाला देणार आता सांगतो का तरी
हा ओढा आहे, तिकडे जुनी स्मशानभूमी होती.
चला कॅमेरा काय
त्या उजीर दाखव रे. काय हा ओढा सगळे शांत आहे. नाही नाही, तुम्ही नाही दिसलेला आता.
कट मारा लगेच.
काही धाडसी युवक आपल्या बरोबर आहेत.
युवक चलो आक्रमण
तर आता आपण साक्री गावातल्या स्मशानभूमीकडे सुद्धा जाणार आहोत.
स्मशान.
12 वाजलेले आहेत ना?
12 वाजले का?
अजून 12 मिनिटं.
मग 12 वाजलेले आले. कुठं काय भूताचा आवाज, किंकाळी, कुठं काय झालं, कुठं काय धरून बसलं, कोण वरडत होतं ते, कोण पोरं वरडतच नव्ह काय? काय सांगता येत नाही, पोरं एखादी भीती दाखवायला मजा करतात.
आणि साखरेची पोरं तशीच आहेत.
साक्री बाहेरची सुद्धा मग काय तर एखादा आगाऊपणा करू शकतात.
आगाव साखरेचे खरं बाहेरच्या गावात जाऊन आगावपणा कर.
हे इथे कुठं आवाज येत होता ना? अरे
ए कुठं आवाज येता नक्की
आवाज कुठे येत होता इथे?
सर्व्हिसिंग सेंटर
तुम्ही पुढे जाऊ नका, तुम्ही दिसणार मग. हे चिंचेचं झाड, हेच ते चिंचेचं झाड. कुठं आहे चिंचेचं झाड?
लाईटीचं झाड.
काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही.
अरे तुम्ही कुठे पुढे जाताय? तुम्हाला दिसाय नाही का?
तुम्हाला घेणार बघा पुढे गेला होता तर.
ए रेड्या तुला घेणार म्हणजे मग तो चित्रपट स्मशान मम्मीकडे आमची यात्रा.
चला आता गावातल्या स्मशानभूमीकडे जाऊया. हे आमचं विठ्ठलाईचं मंदिर. विठ्ठलाई देवी लोकांच्या मनोकामना पूर्ण करत असते आणि काही लोक भीती घालत असतात आणि काही लोक लगेच घाबरतात.
मग सगळी शांतता आहे गावात, काही कसल्या प्रकारचा दंगा नाही.
होत नाही मग.
साधं कुत्र्याला भुंकण्याचा आवाज सुद्धा नाही. त्या पावसामुळे बसले नाहीत घेऊन.
पावसामुळे कुठं बाहेर या नाही.
इथं दत्त मंदिर आहे साखरी गावचं. साखरी गावातला इथेपर्यंत रस्ता आहे, ओके आहे. हे दत्त मंदिर आहे साखरीमधले. तर रस्त्याकडून आमचं गावात जरा खराब आहे आणि गटार नाही, तरी लवकरात लवकर आता फंड मंजूर झालेला आहे, त्यामुळे रस्ता होणार आहेत लवकरात लवकर. दिसतात
ती कुठं काय
घाबरलेत का काय? होय? घाबरले तर गेले तर काय मागे?
आली का?
जो डर गए वो घर गए.
जाऊया आपण पुढे.
कुठं मग काय स्मशानभूमी परत यायचं आहे म्हणलं.
त्यांना घेऊन जाऊया का?
ती यायला घाबरलेत वाटतं.
ती येणार थोडा, ती तिथंच असणार.
कुठं थांबले आता? हे फोन पण करू शकत नाही, तू पण फोन आणलेला नाही.
बघू काय करतो काय बघाय
परत कुठं आता माघार नाही, पुढे जायचं.
का तिथं आहे, ती खाली जाईल.
तू स्टॉपला थांबले असतील. चल ये 2 मिनिटात चल.
जाऊया त्यांना घेऊन.
ए चल वितीस गे.
ऐका जरा, घेऊन जाऊया.
चल 22 जण लाईव्ह बघायला आलेत मर्दा, काय म्हणतील ते मग काय?
काय खरोखर बघायला किती जण आहे?
अरे आता लाईव्ह 12 वाजता कुठं झोपणार आहे, उद्या बघणार आहे सगळे व्हिडिओ.
तेवढं कट मारा.
एवढंच की अफवा वगैरे काही नसते, मनातली भीती असते. हे लोकांनी एक कथा माहिती आहे ना, पहिली लागली असते मित्रांची, भूत आहे का नाही म्हणते जात मग काय ते एक मोळा मारून येते आणि त्याचा दुसरा कोणा अडवते, याला भूतान भूतान बेशुद्ध होते, बोंबलत पळते भूतान ओढायला आले म्हणून घरापाला.
हा. होय.
आणि एक लागलेली पैज असं मुडकं म्हणजे पैज लागली अशी मित्रांची.
आत लागला मडगेट.
कुठं झाला मला काय, मी काय भीती
न आत गेलो तर
काय शिकलं नाही आता. अरे शिकत घ्या काय म्हणजे आमचं हे होईल. गाडी पण लावल्या मडगेला
मडीगेट अजून लय लांब.
आले की जवळ जाईल, एवढं लांब आहे. लोकांनी भूत पण झोपले असतील, म्हणजे भूत काय नसते म्हणजे म्हटलं इथंच आहे ना शिस्तात घे.
इथं नाही, अजून पुढं आहे.
अरे मी म्हणतो इथं आहे का? आज पाहुणा असं जाऊ शकतोय, परंतु आमच्याबरोबर आलेली मेंबर जरा अशी घाबरले थोडं सांगू सुद्धा. रातभर ऐकलं रामायण, सकाळी रामायण दाखवून तसं भूत वगैरे काय नसते, तरी पण ते घाबरलेले आहेत. शिस्तात बघ, पुढे बघ, चिखल आहे बाबा, शिस्तात घे, एकदम स्लो घे, काय गडबड नाही काय नाही.
मी पण इकडे पहिल्यांदा आली हा.
अरे अरे, शिस्तात घे, शिस्तात घे, शिस्तात घे, घे, स्लो घे, स्लो घे, उतरू काय
नाही सोडा, मी तुम्हाला नेतो व्यवस्थित.
उतरतो मी धर. हां हे आलं बघा स्मशान म्हणून. लय जण भित्यात.
ही आमची स्मशानभूमी बघा, मोक्षभूमी नाव दिलेलं आहे. इथलं एवढं छान प्रकारे नाव दिलेलं आहे. माझ्यावर मेंबर आलेला तो घाबरणार, त्यामुळे तू काय येऊ शकत नाही. तू गाडी वळव, लाईट लावची, उजेड दाखव, उजेड दाखव, असे वळव. इकडे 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 दाखव, इकडे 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 इकडे, अरे इकडे दाखव. आहे का इथं? वर बघा, हे परिसर आहे. तेव्हा तिकडे माणसांना बसण्याची सोय केलेली, मस्त बाग केलेली आहे. फक्त हे पावसामुळे जरा हे आहे, पण इतर स्वच्छता असत्या.
चला बास.
जरा पत्रावर निघलेलं आहे, तिची डागडुजी करायची गरज आहे. जरा वर दाखव, वर दाखव.
इकडे दाखवा चला बास.
मग झाडावर बघा काय दिसते का. चला, त्या खोलीत वगैरे काय का <laughs> खोलीत वगैरे का? बरोबर ते
चला चला बसा.
दाखवतो की खोली वगैरे कोण बसले का.
हो.
हा, ही तिथं स्मशानभूमी जायचं केलेलं आहे. तो सगळा स्मशानभूमीचा परिसर. हे बघा, होय तिथं आता पांढरं दिसतंय, पण ते असं तुम्ही जर भित्ती बाळगली तर तुम्हाला पण वाटू शकते. ते बघ, ते पांढरं ते झाडापाशी आहे तिथं, आणि ते वाटू शकते तिथे भूत वगैरे आहे, पण भूत वगैरे नाही, कागद आहे ते झाडाला. घाबरायला आला ते.
बघा की.
चला, त्यामुळे अशा प्रकारे भूत वगैरे काय नसते, तुम्ही घाबरू नये. साखरी गावाच्या कामाचं विनंती आहे की काय आवाज वगैरे कोण नाही, कोणीतरी मजा केलेली आहे. दिसतात की स्लो घे, स्लो घे, एकदम स्लो घे.
रेंज काय झाली माहिती का? लाईट जास्त पडली.
हे पावसामुळे चिखल झालाय सगळा. तर पुन्हा हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे.
आलो आहे आज शूट बघून आलो आहे.
तर अशा प्रकारे आज आपण लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे की भूत वगैरे काही नसते, सगळे अफवा आहेत. 12 वाजता स्मशानभूमीत जाऊन आलेला आहे. अजून सुद्धा पुढे जाऊ शकत, पण चिखल आहे, त्यामुळे शेतात घे. अंधारात सावलीला सुद्धा घाबरतो माणूस.
ते तलवारीनं कोणाचा मृत्यू हे केला?
त्यानंच की भीती दाखवायसाठी काय केलं, ते ज्याला मित्राला दाखवायला या आवाजाची भीती घातलेली आहे, किंवा कोणीतरी मुद्दाम मुलांनी आवाज काढलेला असणार आहे. आणि अफवा माहिती आहे तुम्हाला कशा प्रकारे ते बाईक.
तर अशा प्रकारे आपण आता परत जात आहोत. जिथून सुरुवात केली तिथं आपण विठ्ठलाच्या मंदिराच्या जवळ आलो. मग हा व्हिडिओ बंद करत आहे. हा साक्री गावचा रस्ता आहे.
ते ना रस्ता केलेला नाही कारण मडिगेट माणसांनी मारायसाठी लय भारी गेली.
<laughs> वेगळं शांतता मिळावी म्हणून.
मेलेले माणसं जिवंत
नाही, आता नडके साहेब आणि बंटी साहेबांच्या फंडातून, खासदारांच्या फंडातून मिळाला आहे निधी. आता रस्ता बांधतील चांगल्या प्रकारे अशी अपेक्षा व्यक्त करूया.
तो पण पैसा खाला जातो.
लाईव्ह झाला आहे. लोकांच्या साखरेला नाही इथंच म्हणा. ते आहेत का गेलीत दोघं जण?
रस्त्याच्या नाटकात आहे.
कमेंट टाकले बाबा कोणी.
आजी आजी दोघं आहेत का मुली?
विठ्ठलाचं मंदिर आहेत, थांबले ते.
घरला येऊ इकडे मग.
थांब की थांब, कमेंट वाचतो, कमेंट नंतर दिसत नाहीत. जे आम्हाला वाटतं काय कमेंट दिसत नाहीत. बघ, 38 जण बघायला लागले लाईव्हमध्ये. धन्यवाद. सांगा, तुम्ही पण सांगा सगळीकडे भूत वगैरे काय नसते, अफवा असतात. अशा प्रकारे आम्ही व्हिडिओ आता बंद करत आहोत. हे आमचे विठ्ठलाचे मंदिर, विठ्ठलाच्या आशीर्वादाने किंवा प्रत्येक गावात मंदिर असतात, त्याच्या आशीर्वादाने सर्व काही शांतता असते. परंतु अफवाला थारा देऊ नका, भूताची भीती बाळगू नका. धन्यवाद. बघ, 41 जणांनी लाईव्ह बघितलं.